नमस्कार मैत्रिणींनो, रुपाज आर्ट अँड रेसिपी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता गणपती येत आहेत आणि गणपती विशेष इथे मी हे पेढे बनवलेले आहेत आणि हे पेढे ना अगदी 15 ते 20 मिनिटात होतात आणि खवा न वापरता हे पेढे मी बनवलेले आहेत आणि एकदम नरम होतात, चविष्ट पण होतात. अगदी आपण जे रेडीमेड पेढे घेतो अगदी त्याच पद्धतीने हे पेढे तयार होतात. तर मैत्रिणींनो, कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला मैत्रिणींनो, रेसिपीला सुरुवात करू. तर मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो, इथे आपल्याला साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. तुम्ही जर वनस्पती तूप वगैरे घातलं किंवा डालडा तूप वगैरे तर ते पेढे ना टाळूला असे वरती चिटकतात, म्हणून आपल्याला इथे साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. त्यानंतर 1 वाटी इथे मी दूध पावडर घालून घेतलेली आहे आणि ही दूध पावडर आहे ना आपल्याला एक 8 ते 10 मिनिट लो फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. जर तुम्ही फ्लेम याची हाय जर ठेवली तर ही दूध पावडर लगेच खाली लागते आणि त्याचा करपट वास येतोय. त्यासाठी लो फ्लेमवरतीच आपल्याला ही दूध पावडर रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे, कमीत कमी 8 ते 10 मिनिट. त्यानंतर अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण मिल्क पावडर घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे आणि दूध आपल्याला असं थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे थोडं थोडं घालायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे मिल्क पावडरच्या गुठळ्या वगैरे होत नाही. म्हणून अगदी थोडं थोडं करत आपल्याला हे दूध इथे घालून घ्यायचं आहे. हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. एकदाच दूध ओतू नका. एकदा दूध ओतलं तर मिल्क पावडरच्या गुठळ्या होतात आणि ते फोडायला अवघड जातं जरा. त्यासाठी अगदी थोडं थोडं करत आपल्याला हे दूध याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करत जायचं आहे. तर बघा, या पद्धतीने असं मी हे मिक्स करत आहे. बघा, याचा कलरही किती सुंदर आलेला आहे. अगदी आपण जे रेडीमेड पेढे घेतो त्याच पद्धतीचा इथे कलर आलेला आहे. आणि राहिलेलं दूधही आता मी सर्व घालून घेते. तर बघा, 1 वाटी मिल्क पावडरला अर्धी वाटी दूध पुरेसं होतं. तर त्यासाठी हे प्रमाण एकदम लक्षात घ्या तुम्ही, एकदम व्यवस्थित असं हे प्रमाण आहे. बघा, त्यानंतर आपल्याला हे असं मिक्स करत कुठे गुठळी वगैरे राहिली असेल तर ती फोडत असं हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने असं. आणि त्याचा आहे ना ह्या पद्धतीचा असा गोळा झाला पाहिजे बघा हातात घेऊन. आणि हे दूध टाकल्यानंतर 5-1 मिनिट आपल्याला फक्त शिजवायचं आहे, जास्त काही शिजवायचं नाही आहे. म्हणजे सुरुवातीला 10 मिनिट आपल्याला मिल्क पावडर भाजायला लागतात आणि 5-1 मिनिट दूध टाकल्यानंतर हे मिक्स करायला आणि शिजवायला लागते. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आहे ना आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर याचा एक सुंदर असा गोळा तयार झालेला आहे बघा. तर असा गोळा तयार झाला की समजायचं आपलं हे मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. तर एका ताटामध्ये मी काढून घेतले, थोडंसं पसरून घ्यायचं आहे आणि 5-1 मिनिट याला थंड होऊ द्यायचं आहे. एकदम नॉर्मल असं आपल्याला रूम टेम्परेचरला हे थंड करून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे थोडंसं जरी गरम राहिलं किंवा कोमट राहिलं आणि याच्यामध्ये जर साखर घातली तर ते जास्त पातळ होण्याची शक्यता असते. त्यासाठी हे एकदम आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये पाव वाटी पिठी साखर घालून घेतलेली आहे मी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठी साखर थोडीफार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता पिठी साखर आपल्याला मिक्स करायची आहे. पिठी साखर पण मी 2 वेळेला अशी थोडी थोडी करून घातलेली आहे आणि हे मिक्स करत गेलेली आहे. तर मैत्रिणींनो, मी पुन्हा पुन्हा सांगते, मिश्रण एकदम थंड झाल्यावरच पिठी साखर घाला. जर तुम्ही थोडंसं जरी कोमट असलं तरी पिठी साखर त्यामध्ये लवकर विरघळते आणि मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदम थंड करूनच आपल्याला हे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पिठी साखर. आणि व्यवस्थित असं ज्या पद्धतीने आपण कणिक भिजवतो त्या पद्धतीने सर्व असं याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा एकदम छान असा हा गोळा झालेला आहे. कलरही छान आलेला आहे आपल्या मिश्रणाला. अगदी आपण रेडीमेड पेढे घेतो त्याच पद्धतीचा कलरसुद्धा इथे आलेला आहे. एकदम छान होता ते पेढे मैत्रिणींनो, जरूर ट्राय करा आणि कसे झाले नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आता हा गोळा बनवून झालेला आहे. त्यानंतर मी एका डिशमध्ये थोडीशी पिठी साखर घेतलेली 2-3 चमचे, कारण आपल्याला हे पेढे पिठी साखरमध्ये घोळवायचे असतात. आणि थोडीशी रवाळ पिठी साखरच इथे मी घेतलेली आहे बघा पेढे घोळवण्यासाठी. तर हाताला थोडंसं तूप लावून घेते आता आणि पेढे आपल्याला वळवायचे. तर पेढे तुम्हाला हवे त्या आकारात वळवू शकता, गोल, लांबट गोल वगैरे असे वेगवेगळ्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. तर मी इथे लांबट गोल आकाराचे पेढे बनवून घेते बघा. तुम्ही गोल बनवले तरी चालतील, असं गोल वळवून आणि थोडा चपटा करायचा तरी छान होतात बघा या पद्धतीने. आणि असं पिठी साखरेमध्ये घोळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी अजून पेढे बनवून दाखवते तुम्हाला बघा. खूप छान होतात, एकदम चविष्ट होतात. ज्या पद्धतीने आपण स्वीटमधनं आणतो अगदी त्याच चवीचे हे पेढे तयार होतात. नक्कीच मैत्रिणींनो घरी बनवून बघा आणि वेळही अगदी कमी लागतो. 15 ते 20 मिनिटात हे पेढे आपले बनवून होतात. बघा खूप सुंदर असे हे पेढे इथे मी बनवून घेत आहे. आणि चव तर अगदी भन्नाट लागते. अगदी आपण स्वीटमध्ये जे रेडीमेड पेढे घेतो अगदी त्याच चवीचे होतात बरं का मैत्रिणींनो. तर बघा इथे आता मी हे पेढे बनवून घेते. तर मैत्रिणींनो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे तर छान छान कमेंट करा. आणि म्हणजे तुमच्या कमेंटने ना नवनवीन रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते. तर नक्कीच छान छान कमेंट पण करा आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा आता इथे मी हे पेढे वळून घेतलेले आहेत आणि हे साखरेमध्ये आता मी घोळून घेणार आहे. असे म्हणजे पूर्ण त्या पेढ्याला साखर लागली पाहिजे या पद्धतीने पेढे आपल्याला साखरेमध्ये घोळून घ्यायचे. आणि एका ताटामध्ये मी सर्व पेढे आता ठेवून घेते, म्हणजे बनवून झालेत आता सर्व आणि एका ताटामध्ये ठेवून घेते. तर मैत्रिणींनो बघा खूप सुंदर असे हे पेढे होतात. सुकल्यानंतर थोडेसे ते मिश्रण जरा ओलसर असतं सुरुवातीला, नंतर ते बरोबर सुकले की असं थोडंसं घट्टसर होतं आहे. बघा किती सुंदर पेढे झालेले आहेत, अगदी रेडीमेड सारखेच हे पेढे दिसतात. बघा मी तुम्हाला एक तोडून दाखवते, अगदी नरम होतात बघा आणि तोंडात टाकताच विरघळतात असे हे छान पेढे तुम्ही गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी प्रसादासाठी बनवू शकता. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली आहे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.